बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील राहुरी वकील संघांचे सदस्य Advocate राजाराम जयवंत आढाव आणि Advocate मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याच्या निर्घृण खून व अमानवी हत्याबद्दल अभिवक्ता संघ देगलूर तीव्र शब्दामध्ये संताप व निषेध व्यक्त करीत आहेत. या दुःखद घटनेने संपूर्ण वकील जगत हादरून गेलेले आहेत. अशा प्रकारे एखाद्या वकील दाम्पत्यावर घटना घडत असेल तर संपूर्ण न्यायव्यवस्थेसाठी ही चिंताजनक बाब आहे. पोलीस प्रशासनाने या बाबतीत त्वरित कार्यवाही करून आरोपींना अटक केलेली असली तरीही या आरोपींना जलद गतीने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून फाशीची कठोर शिक्षा देण्यात यावे अशी मागणी अभिवक्ता संघ देगलूर करीत आहे.
नमस्कार, मी इसाक पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता एक दुर्दैवी घटना जे आजकाल घडत आहे, त्याच्यासाठी आज आम्ही आपल्याला महत्त्वपूर्ण बातमी देत आहोत. आपण पाहू शकता अहमदनगरमधील राहुरी तालुक्यामध्ये एक Advocate वकील आणि वकीलची पत्नी या दोघांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आणि आपण पाहू शकता वकील हे वकालत ह्याच्यासाठी करतो की जे पक्ष असते त्याला न्याय मिळवून देण्यासाठी, न्याय हक्कासाठी लढत असतो. तो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तो न्याय हक्कासाठी या ठिकाणी लढत असताना खरोखरच आज असं दुर्दैवी घटना घडलेली आहे की त्याच्या पत्नीसह त्याला त्याच्याच घरामध्ये मारून टाकण्यात आलेलं आहे. अजून त्याच्या त्याच्यासाठी आज आपण पाहू शकता Degloor तालुक्यातील संपूर्ण Advocate संघटना या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक निवेदन देऊन मागणी करण्यासाठी आलेले आहेत की त्यांचे संरक्षण करण्यात यावं. वकिलांवर जे हल्ले होणार आहेत, जे ज्या ठिकाणी ज्यांचे पक्ष आणि जे ज्याच्यासाठी लढतात तेच त्यांचे या ठिकाणी दुर्दैवी मृत्यूचं कारण बनवलं आहे. त्याच्यासाठी आज आपण पाहू शकतो या ठिकाणी पाटील साहेब काय सांगणार की अशा पद्धतीने जे दुर्दैवी घटना घडल्या त्यांची तुमच्यावर जे हल्ले होणार त्याच्यासाठी
हा जो हल्ला झालेला आहे संबंधित वकिलांच्या पक्षकाराकडूनच झालेला आहे. पक्षकारांनी जी केस दिलेली आहे त्याचा त्यांना योग्य प्रमाणे न्याय न्याय मंदिरामध्ये पुरवठा केल्यानंतरही त्यांनी अशा प्रकारे दुर्दैवी हत्या करणे हे फार सगळं वकील संघ स्तब्ध झालेले आहेत या गोष्टीसाठी.
नाही आप नाही, ही चुकीची घटना तर घडत आहे.
अशी चुकीची घटना घडत आहे.
आपल्या स्वतःच्या संरक्षण वकिलांसाठी त्याच्यासाठी काय करणार आहोत तुम्ही, कोणता कायदा लागू करून घेणार आहात?
हा. महाराष्ट्र जे महाराष्ट्रामध्ये जे आहे ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट हा सध्या प्रलंबित आहे. हे जे प्रोटेक्शन ॲक्ट आहे जे संपूर्ण वकील लोकांना प्रोटेक्शन देतो, अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे गुन्हे जर वकिलासंबंधित होत असतील, वकील आणि वकीलला जर हत्या होत असेल तर महाराष्ट्रामध्ये ह्या अशा प्रकारच्या ॲक्टची फार गरज आहे आमच्या वकील लोकांसाठी.
आपण काय सांगणार आहे की अशी घटना जे घडत आहे त्याच्याबद्दल कठोर कारवाई त्याच्यावर त्या आरोपीवर करण्यात यावं.
हे राहुरी तालुक्यातील घटना आहे. तिथले जे वकील दाम्पत्य होते त्यांचे स्वतःचे पक्षकार होते, ते वारंटमध्ये आणले होते. त्यांना वारंटमध्ये त्यांना सोडविले वकिलांनी, तर वकिलाचा बॅकग्राऊंड बघून ते पक्षकार त्यांना त्याच्याच घरामध्ये पाच तास किडनॅप केले आणि पाच लाखाची खंडणीची मागणी केली. ती एफ आय आरमध्ये हे स्पष्ट आहे की पाच लाखाची खंडणीची मागणी केली आणि मग खंडणी न दिल्याने त्यांना असा मेनकापड वर बांधून ज्यांना तोंडाला सफोकेशन करून त्यांना ज्यांना दम गुदमरून ज्यांना त्यांना त्यांचा हत्या केली. मग हत्या केल्यानंतर त्यांना दोन्याने बांधून विहिरीमध्ये टाकून दिले त्यांचे शव. तर ही जे आहे ते खूप अतिशय तीव्र अशी निर्घृण हत्या आहे आणि एका वकिलांची वकील दाम्पत्याची हत्या म्हणजे जर वकील जे आहे ते कायद्याचे संरक्षण करणारे असतात, कायद्याची बाजू मांडणारे असतात, जर त्यांच्यावरच असं होत असेल तर सामान्य माणसाची काय खैर आहे बघा हे. तर यासाठी Advocate प्रोटेक्शन ॲक्ट जे बिल आहे ते मान्य करावा आणि त्याच्या इम्प्लिमेंटेशन ताबडतोब करावा. आणि जे कोणी वकील लोक म्हणजे जे प्रेस्टिजियस वकील असतात त्यांनी जर मागणी केली तर त्यांच्या मागणीप्रमाणे कायदेशीर कारवाईप्रमाणे ज्यांना त्यांना शस्त्र परवानगा उपलब्ध उपलब्ध करून द्यावा असे मागण्या घेऊन, आणि जे ते हत्या करणारे लोक आहे ते अटल गुन्हेगार प्रवृत्तीचे आहे, त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई होऊन तात्काळ त्यांची केस चालवली पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी घेऊन आम्ही इथं निवेदन दिलेले आहे. आणि या मागणीच्याद्वारे आज आम्ही आमचे सगळे वकिलांनी Degloor न्यायालयाचे कामकाजापासून आम्ही अलिप्त राहिलेले आहे, आमचे सहभाग नाही नोंदविले आज कामकाजामध्ये. तर हे आमचा निषेध आहे आणि तीव्र निषेध आम्ही दर्शन दर्शवित आहोत आणि हे मागणी आमची शासनापर्यंत जावी आणि आमची मागणी पूर्ण व्हावी या हेतूने आम्ही आज निवेदन दिलेले आहोत. धन्यवाद.
मग जेव्हा न्याय हक्कासाठी लढणाऱ्या ॲडव्होकेट वकिलांची हत्या होत असेल तर गोरगरिबांची, सामान्य जनतेचं काय होणार?
हेच म्हणालो की मी म्हणजे जेव्हा वकील लोक म्हणजे जे पोलीसमध्ये आणि न्यायालयीन परिसरात राहतात त्यांचे जर काही प्रोटेक्शन नसेल तर मग आम साधारण माणसाचे काय प्रोटेक्शन करणार? तर हे जे बाब आहे अतिशय गंभीर स्वरूप स्वरूपाची बाब आहे, याच्यावर लक्ष देऊन शासनाने अजून काय करता येईल याच्यावर एखाद्या कोर्टाच्या परिसरात चौकशी बसवता येते का किंवा वकिलांना कशा प्रकारे अजून प्रोटेक्शन दे, कारण की वकील म्हणजे दोन बाजू असतात आणि दोन बाजू मांडणारे दोन वेगवेगळे वकील असतात. तर हे बाजूच्या वकिलाचे अपोजिटवाले शत्रू असतात आणि त्या बाजूचे वकिलाचे हे लोक शत्रू असतात. म्हणजे न्यायालयीन जे प्रक्रिया आहे त्यांना म्हणजे एखादी बाजू मांडणारा जे वकील आहे त्याचे द्वेष अपोजिटवाल्यांच्या मनात राहणारच आहे. तर तशा परिस्थितीमध्ये आम्हाला प्रोटेक्शन देणे अति आवश्यक आहे. त्या रीत्याने ज्यांना गव्हर्नमेंटला काय करता येते ते त्यांनी लागू करावं आणि ताबडतोब आम्हाला प्रोटेक्शन कायदा उपलब्ध करून द्यावा.
आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये एक निवेदन देण्यात आला उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये की ॲडव्होकेट लोकांना प्रोटेक्शन संरक्षण देण्याचा कायदा लागू करण्यात यावा आणि ज्यांना शस्त्र लागत असेल ते शस्त्राचा सुद्धा परवाना उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणीसाठी आज आपण पाहू शकता भयभीत झाले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळून गेलेली जनता वकील ॲडव्होकेट दिसून येतात. ह्या घटनेमुळं आपल्याला माहीत असेल की अशी घटना घडू नये त्याच्यासाठी वकिलांनी एक निवेदन तयार करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी देत आहेत आणि त्याच त्या आरोपाचं निषेधार्थ आक्रोश सुद्धा व्यक्त करत आहेत. कॅमेरामॅन लुमानेसोबत मी इसाक पटेल, N C N news T V Deglur.